शंकरपाळ्या बनवूया.
हा पाया पडत होता माझ्या, मी ह्याला बोललो पाया फक्त आई वडिलांच्या आणि देवापुढे तिघांसमोरच पाया पडायचा.
मित्रांनो, अण्णा मम्मीने मला चपाती दिली आणि शर्ट दिला आणि काजू बदाम.
तू बघितलं नाही काय बोट?
नाही बघितली हो.
मग काय फक्त माझ्या लंगोट बघतेस का काय?
काय पण काय.
मग गॅस खाली घे.
अरे जा.
म्हणून मला इथून निघावं लागतं, कारण की अशी जागा आहे की इथे मग नंतर पाणी भरलं तर मग कळत नाही रस्ता कुठे आहे. हम्म. आवाज आहे का? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? आजचा व्हिडिओ जो आहे तो वेदांतपासून सुरुवात करतोय. वेदांत स्वतः बोलला की पप्पा मला बोलायचं आहे. काय बोलतो वेदांत तू?
अण्णा माझे युनिफॉर्म आहे स्कूलमध्ये, म्हणून बी चाललंय स्कूलमध्ये. आता पेपर आणि बी स्कूल स्वच्छ बनवून टाकतो. Effort international high school,
Very good. स्कूलचं नाव वेदांतनी सांगितलंय. पुन्हा एकदा वेदांत स्कूलचं नाव सांग.
effort international high school.
Very good. आणि हे टिक्का कोणी लावला बेटा?
मला आई
हम्म? कुठला टिक्का आहे रे बेटा तो?
दे बाप्पाचे समय मागच्या ना ह्याचे टिक्के लावले मला.
कोणत्या देवबाप्पाचा बेटा? हम्म व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. आता मी वेदांतला घेऊन चाललोय स्कूलमध्ये, है ना बेटा? जातो ना स्कूलमध्ये?
आणि माझं सगळं टिफिन संपतो, सगळं टिफिन संपतो.
हा, सगळा टिफिन संपवतो वेदांत, सगळं खातो. तुमच्याकडे छोटा बच्चा आहे का की जो स्कूलमध्ये संपवत नाही? तर वेदांतला सांगा, कारण वेदांत सगळा टिफिन संपवतो, आहे ना बेटा? गुड बॉय ना तू? ओके, चला जायचं स्कूलला आता.
हा,
बाय बाय करा.
पाया पडायला सांग ना जरा.
बाय बाय पप्पा. एक गोष्ट विचारलं माहिती, माझ्या मम्मीने टिफिन भरून ठेवलंय.
भरून ठेवले टिफिन बॉक्स. Very good.
मित्रांनो, अण्णा मम्मीने मला चपाती दिली आणि शर्ट दिला आणि काजू बदाम.
ओ, काजू बदाम खातो तू बेटा?
आज ना माझी बॅगेचे मी राहतो तो मला भाजी कोणची पेन आहे.
ओके, वेदांत दाखवतोय वेदांतची कोणती टिफिन आहे, बघू आता. बघा वेदांत भडकलाय. आता वेदांत दाखवतोय वेदांतची टिफिन कोणती आहे. आरामात बेटा, आरामात आरामात. हा का ते प्रतिभा? ओ हो.
मी नाही मला काल गावाला गेलेलो, मग मला मामाने मग मला हे टिफिन दिला नवीन आहे.
मामी आणि मामीने मला टिफिन दिला.
हे कसे खोलतो दाखवू, आजी खोलतो हे.
हम्म, दाखव कसं खोल.
बघ काय
सांग ना तू काय काय टिफिन मध्ये?
काजू बदाम शर्ट आणि हे चपाती.
काजू बदाम सॉस आणि चपाती आहे. मग तू सगळे खातो ना? गुड बॉय ना तू? ओके, चलो अभी जाएंगे स्कूल में.
हा, टिफिन बॉक्स बंद करू ते.
ओके चलो. ओ सॉरी, बंद करो. चलो, व्हेरी गुड व्हेरी गुड. गाडी काढली आहे. ये बेटा.
तुला संजोग लावणार आता मी.
Strongsanjog लावणार.
मग खेळतो.
ए तुझा फ्रेंड बघ बेटा, हाय कर.
बाय.
हम्म?
Strongsanjog आता ते कमर लावणार नाही तू तू.
हम्म. एक ते नंतर बेटा, आता स्कूलला चाललोय ना बेटा आपण. तो चॉकलेट घ्यायचं किती?
मग किती किती
Two two two
नको, त्याचे दात बघा.
टू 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 हा
two chocolate. Okay, दात दाखव जरा तुझे. वा वा वा. आणि तुला चॉकलेट खायचं बेटा?
दे दे दोन चॉकलेट, दे दोन चॉकलेट.
हा ओके, चला. ओके, वेदांतला मी प्रॉमिस केलं होतं की गाडी साईडला थांबून तुला स्कूलला जाताना मी दोन चॉकलेट्स देणार आहे आणि आता वेदांतला मी दोन चॉकलेट्स देतोय की बेटा. Okay,
Thank you.
welcome बेटा. चलो जायचं आहे आता स्कूलला.
हा
you happy? Okay, चलो बाय.
बाय.
ओके, जाओ स्कूल में. ओके, हा बाय बेटा. मित्रांनो, आम्ही चाललो व्हिडिओ बनवायला आणि पाठून एक मुलगा आला सायकलीवरून आणि त्यांनी मला थांबवलं. बोललं की दादा तुझा Fan आहे, एक फोटो काढायचा आहे. तर इथे गाडी तर लावू नाही शकत, छोटा Road आहे. मला तर जरा साईडला गाडी लावायला लागेल त्याच्यावर फोटो काढायला, कारण की आपलीच माणसं आहेत सगळे. भाऊ पाठून येतोय सायकलीवरून, तर मला इथे गाडी थोडीशी थांबवायला लागेल, थोडी दाबून आहे ना. भाऊ गेला वाटतं. नाही थांबला, मला वाटलं भाऊ ज्या स्पीडने आला त्या स्पीडने गेला.
नाही, हाय हाय.
हा, काय बोलतो भाई, कसा आहेस? मध्ये
पाय पडला.
कुठे छोटा कुठे?
हा हा पाया पडत होता माझ्या. मी ह्याला बोललो पाया फक्त आई वडिलांच्या आणि देवापुढे तिघांसमोरच पाया पडायचा, बाकी आपल्यासाठी आदर्श फक्त आपले आई वडील असतात.
तुमची गाडी मी जस्ट बघितली ग्लोबल सिटीच्या इथे. मला तुम्हीच आहात फॉलो पाठ पाठ लागते. मी इथेच राहतो.
जेव्हा तू परत रिटर्न जाणार आहे
हा, मी मध्ये राहतो.
मग कशाला आला तू एवढा?
ते गाडी बघितली ना पटकन.
हा मग कधी ना कधी भेटलोच असतं ना, विरारमध्ये राहतो तर. सुजलला सांगू फोटो काढायला?
हा.
ठीक आहे सुजल, काढ फोटो. सायकल सांभाळून चालवा भाई,
हो, हा बरं वाटलं, खूप बरं वाटलं. खूप इच्छा होती बऱ्याच दिवसापासून तुम्हाला भेटायची.
काळजी घे.
म्हणजे गाडीचे सर्व व्हिडिओ बघितले.
नाही आता व्यवस्थित झाले.
व्यवस्थित आहे ना? हा.
तर येऊ मी, चल काळजी घे, सांभाळून सायकल चालवा.
हो हो, चालेल, चला बाय. हो हो.
मित्रांनो, आम्ही चाललोय व्हिडिओ बनवायला. प्रतिभा पण आलेली आहे. फर्स्ट टाइम गाडीने चाललोय व्हिडिओ बनवायला कुठेतरी, म्हणजे थोडा लांबच्या ठिकाणी. काय प्रतिभा?
हो, हाय.
आई
हे बघा, मी गाडीत बसून नेलपेंट लावली घरी, टा- म्हणजे फटाफट तयारी केली आणि लगेच आलो आम्ही, कारण की वेदांना पण बघायला लागतं ना. तरी आई बोलली मी ऍडजस्ट करेल, तुम्ही या व्हिडिओ काढून.
मित्रांनो, व्हिडिओ बनवता बनवता अचानक पाऊस आलेला आहे एकदम, म्हणजे जरा पण पावसाने चान्स नाही दिला आम्हाला गाडीत बसायला, पटकन भिजवून टाकला. अरे मी बोलो गाडी थोडी पुढे घेतो कारण स्लोप आहे ना म्हणून.
पार्टी झाली.
तसं तर हँडब्रेक लावलाय मी, पण भाई हवा पाणी आग याच्याशी जरा पण खेळायचं नाही, जरा पण रिस्क नाही घ्यायची.
अच्छा,
त्यासाठी बोलतो गाडी थोडीशी पुढे घेतो कारण गाडी उतरणला आहे म्हणून.
मग चल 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 चालेल. हा,
हा
आवाज येत असेल मित्रांनो तुम्हाला, किती जोरात पाऊस आलाय.
पाऊस मजबूत आणि टिकाव आहे म्हणून मला इथून निघावं लागतं, कारण की अशी जागा आहे की इथे मग नंतर पाणी भरलं तर मग कळत नाही रस्ता कुठे आहे, समजलं का?
हा, एकदम चिखल होऊन जात.
त्यासाठी मग हा चिखल होईल लगेच.
अहो ते बघितलंच नाही मी.
काय
ती बोट म्हणजे गाडी कशी जाते त्या बोट मधून.
अरे ती बोट आहे ना अशी काटेला येते, म्हणजे जेटीच्या काटेला समुद्र किनारी बोलतो ना आपण, तशी येते.
हा हा हा
मग गाड्या जातात. तू बघितलं नाही काय बोट?
नाही बघितली हो.
मग काय फक्त माझ्या लंगोट बघतेस का काय?
काय पण काय बोलतो पागल सारखं.
मग तू अजून बोट नाही बघितले एवढे विरार मध्ये राहा
अहो बोट बघितली पण बोटीमधून गाडी जाते ती नाही बघितली.
बघितले. ओके चल आपण नेक्स्ट टाइम बघू, टेन्शन घेऊ नको, चल
नेक्स्ट टाइम बघू कशाला, मामींना नेणार डायरेक्ट बोटीतूनच.
जेव्हा
ठीक आहे चालेल.
चला बोटीतूनच जाऊया आपण. पाऊस बघा ना, आम्ही Videoshoot करण्यासाठी आलो आणि मजबूत आणि टिकाऊ पाऊस पडलाय म्हणून आम्ही इथून बोलतो जाऊया घरी.
मित्रांनो आम्ही गेलो होतो Videoshoot करायला प्रशांतला आणि ते सुजल भाऊ, हे बघा वेदांत, अह अह काय खुशी खुशी येते वेदांत, आहा आहा आहा, good boy good boy good boy good boy. <laughs> Vedant खूप खुश झालाय. ए बेटा आला तू स्कूल मधून? कसा होता तुझा आजचा दिवस?
बच्चा
मस्त होता. Okay good boy.
आणि पाचला.
फार झाला फार झाला.
पाच झाला. आणि चॉकलेट तुझ्या कुठे आहे बेटा? खाल्लं तू?
हा एक खाल्ला.
एक आहे अजून.
आयडी कार्ड भेटलं तुला?
नवीन आहे.
ओके चलो जायचं आता घरी बेटा.
हा.
ओके. आज काय माहित नाही काय हिसाब आहे, असं वाटतंय दिवाळी झाली घरामध्ये. हे बघा काल मी Videoshoot करायला गेलो होतो प्रतिभा बरोबर, तर काल पाऊस होता कायदेशीर. आज पण शूट करायला गेलो तर आज पण पाऊस होता, पण बोललो आज Videoshoot करूनच राहणार. आई काय करते तू?
अरे शंकरपाळ्या पीठ होता ना, तर म्हणली चला मिठाच्या शंकरपाळ्या बनवूया.
ते काहीतरी लागलंय तुला वाटेल मी तुला तसं नको करू. हा केस पाटील. हा
अरे काय तुझा नखरा, शंकरपाळ्या करते रे.
काय करते? इथे ओरडू नको तेलाजवळ, हळू बोल जरा. एक तर रिस्क घेऊन बसले इथे तू. हम्म आवाज आहे का? एक नंबर बनवले त्यात, एकदम टेस्टी बनवले. तर माझं खोटं वाटत असेल तर आमच्या घरी एक प्रशांत झिंगाडे नावाचा माझा मित्र आहे, तो आलेला आहे. एक पाय दुमडून पिसारा फुलवून मोबाईल बघतोय बघा कसा. प्रशांत झिंगाडे आमचा. झिंगाडे भाऊ, शंकरपाळ्याच्या आईने बनवले त्या कशा बनवल्या भाई?
काय बोलतो?
खरं सांग, असं वाटतं ना एक खाल्ली तर खात राहावा.
एक नंबर, एक नंबर. हा, घेऊन ये अजून थोडं, मजा आली.
चला मित्रांनो तिकडे जाऊया आपण. हा हम्म आई झिंगाडे शंकरपाळी. हा ओके.
ये बेटा.
आज मी पहिल्यांदा आईला किचनवर बसताना बघतोय, हे योग्य आहे कितपत?
पाय दुखले म्हणून बसली.
मग खुर्चीवर बसून तर पॉइंट टू बी नोटेड आहे.
हाईट मॅच नाही होणार ना.
मग
मग गॅस खाली घे.
अरे जा,
आई जाऊ दे, का?
जागा होती ना म्हणून बसली.
हा, म्हणजे आई पूर्ण ऍडजस्ट करून फुल फुरसत मध्ये बसले, म्हणजे सासू वरती आणि सून तिथे खालती. Right, I am right.
Okay.
आई थोडा खाऊ.
चेहरा माझा सुधरेला दिसतोय का रे?
इथे बघ, इथे बघ, इथे बघ. आता जशी काळी केलीस ना केस, तशी हे तुझे भोवे आहेत ना ते पण काळे कर, मग जरा एकदम हिरोईन वाटशील वाटशील एकदम.
हा
म्हणजे बाबा आज आमची हिरोईन, म्हणजे जुन्या कालच्या हिरोईन वाटशील. मला असं वाटतं हे दिवाळीचे शंकरपाळ्या नाहीत, हे स्नॅक्सवाल्या शंकरपाळ्या आहेत,
हा,
हा,
बरोबर ना? गोड नाही.
दिवाळीच्या गोड असतात ना.
गोड नाही रे, मिठाच्या बनवल्यात बेटा.
हम्म हा, किती पण खा, कंटाळा येणार नाही.
हा
काय बोलताय? आता मी आज प्रतिभाला घेऊन गेलो होतो Videoshoot करायला, खूप मज्जा आली Videoshoot करताना आणि प्रत्येक व्हिडिओ सक्सेसफुल झालेत आपले. प्रतिभाने खूप छान अशी ऍक्टिंग केले, प्रतिभा पण शिकले आता आई.
छान आहे ना शिकल तर.
हे काय करतो रे वेदांत तू इथे?
आता
ये इथे, ये इथे बेटा, ये बेटा इथे, पप्पाकडे, पप्पाकडे.
चॉकलेट खाल्ले, कोई बार चॉकलेट खाल्ली आहे, कधी चॉकलेट खाल्ले दोन
हा, किती चॉकलेट खाल्ले बच्चे ने? दोन चॉकलेट खाल्ले. कोणी दिले?
बघ दे.
दे प्रतिभा.
पप्पाना उमा दिला? दे. हम्म, अरे वार. वेदांत आता स्कूलला पण जातो.
दोघांनी पण सँडल बॉडी घातली आहे.
ताकद कोणाची आहे रे बेटा जास्त? कोणाची ताकद आहे? चल पंजा लगाएंगे, चलो. तो मैं ऐसी की तैसी आओ. यस, हरा दिया बच्चे ने, पप्पा को हरा दिया बच्चे ने. ओके ओके मेरे भाई, बच्चा गुड बॉय है. चलो, बच्चा स्कूल में भी जाता है, ट्यूशन में भी जाता है, रोता नहीं है बच्चा मेरा, है ना बेटा? हम्म, रोता नहीं ना तू अभी? ओके चलो, गुड बॉय. हा मित्रांनो, चला ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.